गव्हर्नमेंट कॉलनी येथे आज लिंगायत समाजाचा कार्यकर्ता, नगरसेवक ते सभागृह नेता अशी वाटचाल असलेल्या विनायक सिंहासने यांनी त्यांच्या परिसरात चांगली कामे केली आहेत, असे मत राज्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. मंत्री पाटील यांच्या हस्ते सिंहासने यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. ते म्हणाले, गेल्या 5 वर्षात भाजपचा नगरसेवक म्हणून सिंहासने यांनी प्रभागात कोट्यवधी रुपयांची विकास कामे केलीत. सभागृह नेता असताना त्या पक्षाच्या नगरसेवकांची चांगली मोट बांधली. सभागृहात विविध विषयांना वाचा फोडली. 5 वर्षे निष्ठावंत नगरसेवक म्हणून काम केले. त्यांच्या कामाचे कौतुक आहे. पक्ष त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. यावेळी माजी नगरसेवक संजय कुलकर्णी, माजी नगरसेविका अप्सरा वायदंडे, सुधीर सिंहासने, शशिकांत टेके, योगेश कापसे, धनेश कातगडे, चंद्रकांत घुनके, किशोर चंदुरे, डॉक्टर गणेश सिंहासने, दीपक पवार, नंदू पाटील, उमेश पर्णाकर, प्रमोद बुकटे, अजित चव्हाण, प्रदीप गावडे, राजू वायदंडे, श्रीशैल्य कवळी, अमोल भोसले, विशांत तांदळे, देवेंद्र पाटणकर, प्रकाश मुळगुंद आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.